आपण सकाळीच बघितलं की अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत सर्व काही जे आहे अतिक्रमण इथे हटवण्यात आले आणि जर आपण आता बघितलं तर सगळ्या नागरिकांना भीती होती की इथे परत एकदा गाड्या लावतील सगळ्या हातगाड्या, तर असं काही झालेलं नाही आहे. एक दोन जर दुकानं सोडली तर कोणीही परत त्यांचं दुकान इथे लावलेलं नाहीये. कुठेतरी आता इथली वाहतूक कोंडी ही आटोक्यात आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही आणि जे नागरिक आहेत त्यांनी फक्त गाड्या वगैरे पार्क केलेल्या दिसत आहेत, परंतु काही नागरिक अजूनही असे आहेत ज्यांचं काय आता काय बोलू शकतो ना आपण यांना की हातावरचं पोट आहे असं म्हणायला हरकत नाही, तसंच असेल कदाचित, म्हणून त्यांनी परत इथे थोड्याफार प्रमाणात गाड्या लावलेल्या आहेत, हातगाड्या लावलेल्या आहेत. या इथे जरी बघितलं ना तर आज थोडासा एक वेगळा विषय कव्हर करावा असं वाटतोय. स्टेशन परिसरात आहोत आपण, बदलापूर पश्चिम विभागामध्ये खाऊ गल्लीपासून पुढे आपण चाललोय आता आणि इथे ना जेवढी पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये लाईट आपल्याला दिसत नाहीये. जर आपण बघितलं तर थोडासा असं अंधार अंधारच आहे आणि हा जर स्टेशन लगतचा परिसर आहे, हरकत नाही. आता यांनी फेरीवाल्यांनी परत इथे दुकानं ही लावलेलीच आहेत, परंतु काय बोलणार आता याच्यावरती, यांना कुठेतरी जागा ही दिलीच पाहिजे आणि देतही असतील कदाचित, पालिका पालिकेकडून यांना जागा मिळतही असेल, पण माहित नाही कुणास ठाऊक काय चालू आहे बदलापूरमध्ये. ते सकाळीच सगळ्यांना हटवण्यात आलं होतं, परंतु पुन्हा एकदा आता असाच प्रकार आपल्याला दिसतोय. जर आपण बदलापूर स्टेशन लगतचा परिसर आता परत बघितला तर तो पुन्हा एकदा अंधारामध्ये असलेला आपल्याला दिसून येतोय. हे बघा, खरं तर मागच्या दुकानदारांना अशी विनंती करायला पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं की जसं की आता ह्या आजीबाई आहेत त्यांचं होऊ शकतं की ज्या फळभाज्या आहेत, फळं आहेत, भाज्या आहेत त्या खराब होतील कदाचित, म्हणून त्या रस्त्यामध्ये आहेत, परंतु जर रस्त्याच्या लांब बसल्या म्हणजे मध्ये मध्ये बसल्या बाहेर तर कदाचित ह्या समस्या पुन्हा उद्भवणार नाही. भाजीवाल्यांनी पुन्हा एकदा गर्दी केलेली आहे. भाजी मार्केट आहे खरं तर, पण काय सुरू आहे बदलापूरमध्ये काही सांगता येत नाही. जर पुढे पुढून बघितलं ना आपण तर हा सगळा परिसर असाच होता आणि सकाळी सुद्धा हाच प्रश्न उद्भवत होता, परंतु शेवटी ही सुद्धा गोर गरीब जनता आहे, मराठी माणूस आहे, त्यांचं उदरनिर्वाह याच्यावरती चालतो, त्यामुळे असं अचानकपणे आपण त्यांना हटवू शकत नाही. जर आपण बघितलं तर सगळेच गोरगरीब दिसत आहेत आपल्याला इथे, परंतु त्यांना कमीत कमी मागे जे दुकानं लागलेली आहेत तिथे ह्या टायमाला जागा दिली पाहिजे का, किंवा काय करता येईल याच्यावरती, तुम्हाला काय वाटतं, प्रतिक्रिया द्या. म्हणजे आपण निर्दयी तर नाही बनवू शकत की त्यांचं जो व्यवसाय आहे तो आपण काय करायला पाहिजे याच्यावरती तुम्ही सांगा. मला तर काय बोलावं ते सुद्धा सुचत नाहीये, कारण जर सगळं बघितलं आपण इथे तर फळ विक्रेताच आपल्याला दिसत आहे, भाजी विक्रेता आपल्याला दिसत आहे. आता हे बघा, यांचाही होऊ शकतं की उदरनिर्वाह याच्यावरच चालत असावा. सकाळीच फोडण्यात आलेला परिसर आहे हा संपूर्णपणे. पुढून टर्न घेऊन निघूया आपण आता. तर हा चालेल, इकडून घेतलाच तरी चालेल. तर इथपर्यंत आपण फिरलेलो आहे. जसं की आपण सकाळीच एक लाईव्हच्या मार्फत सांगितलं होतं की आपण संध्याकाळी एक चक्कर या विभागामध्ये नक्की मारूया. जसे आपले रिक्षा चालक मित्रांनी आपल्याला सांगितलं होतं की मॅडम या ठिकाणी पुन्हा एकदा येतात, सगळे जे आहे ते गर्दी करतात, कितीही अतिक्रमण उठवा हटवा. काय बोलता? हा, आता ही गाडी बघू शकतो आपण. तर या गाडीने सुद्धा भरपूर अशी गर्दी केलेली आहे. जर थोडंसं होऊ शकतं ते मागे लावून सुद्धा गाडी लावू शकत होते, पण कुणास ठाऊक काय चालू आहे हे. परत एकदा हे असंच सुरू राहिलं. आता हे बघा, इथे गाड्या बघा कशा पार्क केलेल्या आहेत, म्हणून खरं तर या गाड्या उचलून नेतात असं मलाही वाटतं. सकाळी मी पण हाच प्रश्न विचारला होता की गाड्या का उचलून नेतात, गाड्या उचलून नाही नेल्या पाहिजे. मलाही थोडंसं कुठेतरी वाटलं होतं, परंतु कशाही गाड्या पार्क केलेल्या असतात त्यामुळे कदाचित गाड्या उचलून नेत असतील. हे बघा, पुन्हा एकदा सगळा हा परिसर भरलेला दिसतोय आपल्याला. काहीतरी याच्यावरती त्यांनाही मार्ग दिला पाहिजे, म्हणजे त्यांचाही त्याच्यावरती पोट आहे, उदरनिर्वाह त्याच्यावरती आहे, पण रस्त्यामध्ये नको, कारण वाहतूक कोंडी झाली तर परत आपल्याला त्रास होतो. आणि ह्या विभागामध्ये तर इथे लाईटच दिसत नाहीये कुठे, तर थोड्याशा प्रमाणात लाईटही इथे पाहिजे, जेणेकरून जे आजूबाजूला बसलेले भाजी विक्रेते आहेत ते तरी दिसतील, नाही तर अपघात होण्याची शक्यता तर आपण नाकारू शकत नाही. खाऊगल्लीचा परिसर जरा कमी प्रमाणामध्ये आहे आज, नाहीतर आपण रोज बघितलं तर खूपच असतो, भरलेला असतो अक्षरशः पूर्ण. हे बघा, इथे तर पूर्ण लाईटच नाहीये. तर मलाच आज दिसत नाहीये लाईट आपल्याला, की तुम्ही सांगा जर तुम्ही इथून नेहमी ये जा करत असाल ह्या टायमाला, साधारण साडेसात सात साडेसातचा टाइम झालेला आहे. जर तुम्ही या परिसरातून जात असाल आपला बदलापूर वेस्ट, आणि इथे अशाच असतात का लाईट? म्हणजे बघा लाईटच नाहीये. खरं तर जो दुकानांचा लाईट आहे तो बाहेर येतोय आणि तोच प्रकाश सध्या रस्त्यावर पडलेला आहे. तर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तेही देत चला. आणि इकडे नाही लागले, जर इथेही भरपूर प्रचंड गर्दी असायची, जर आपण बघितलं तर चालायला सुद्धा रस्ता नाही होता. झालेला आहे. असो ही आपली भाजी मंडी आहे, पण आज बाहेर नाही आली आहे. तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. काही चुकली असेल तर क्षमा असावी. विनंती फक्त एवढी आहे की वाहतूक कोंडी करण्याचा जो प्रयत्न केला जातो आहे पालिकेकडून, त्याला आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. आणि ज्यांचा उदरनिर्वाह याच्यावरतीच चालतो, ज्यांचं हातावर पोट असतं, जे गोरगरीब आहे त्यांचा सुद्धा काहीतरी मार्ग त्यांच्यासाठी सुद्धा काढण्यात यावा, कारण आपण एवढे निर्दयी नाही की त्यांचं कुठेतरी दुकान उजडून आपण तिथे आनंदी राहू शकू. तर नक्कीच पालिकेकडे ही विनंती करूया की त्यांच्यासाठी काहीतरी पर्यायी मार्ग काढा, जेणेकरून त्यांचंही नुकसान होणार नाही. तुम्हाला काय वाटतं याच्यावर तुम्ही सांगा. आणि इथे सुद्धा भरपूर गर्दी आहे खरं तर. हा हा जर बघितला ना भुयारी मार्ग आपला, इथेही प्रचंड गर्दी असते. तिक त्या साईडनी येणाऱ्या रिक्षा सुद्धा असतात, इथून येणाऱ्या सुद्धा रिक्षा असतात. हे आपलं बस बस स्थानक आहे. तर बस स्थानकामध्ये लाईटाचा प्रवाह बघा, लाईटाचा बघा, सॉरी प्रवाह बोलते आहे, मराठी शब्द चुकतायत माझे, हरकत नाही, सॉरी. तर बघा इथे सुद्धा प्रकाश नाही आहे, अजिबात प्रकाश नाहीये. काय म्हणजे नेमकं काय बोलावं आता तेच सुचत नाही.
अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीचा रोज सामना करावा लागतो बदलापूरकरांना. बघा परत एकदा वाहतूक कोंडी, इथून तिथून सगळ्या दिशेने सगळीकडे वाहतूक कोंडीचं प्रमाण वाढत चाललंय. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आणि नगरपालिकेकडून खरंच चांगलं काम करण्यात येत आहे, असंच चांगलं काम सुरू ठेवा. फक्त जी गोरगरीब जनता आहे त्यांची सुद्धा साथ सोडू नका अशीच विनंती करूया. धन्यवाद.